चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकते. उद्या हे बँक निफ्टीचे एक्सपायरी आहे आणि बँक निफ्टीच्या एक्सपायरीला कुठल्या साईडला जास्त मोठी रॅली होऊ शकते आणि झिरो झिरो ट्रेड कुठला बेस्ट सापडू शकतो हे आज आपण आपल्या प्रेडिक्शनमध्ये डिस्कशन करणार आहे. लास्ट आपण व्हिडिओ नक्की पहा. तर एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने काल तर प्रेडिक्शन केलं होतं त्याच पद्धतीने आज मी निफ्टी आणि बँक निफ्टी वर्किंग केलं. आपला व्ह्यू असा होता की मार्केटचं फ्लॅट ओपन झालं तर तुम्हाला खाली ओपन वाट बघायची आणि इथून तुम्हाला कॉलला बसायचा आहे. समजा इथं जर तुम्ही बसला असाल तर इथं जर एंट्री केला असेल आपल्या म्हणण्यानुसार तरी तुम्हाला ऑलमोस्ट बघा 973 पासून 35 पॉईंट म्हणजे ऑलमोस्ट 60-70 पॉईंट आहेत आणि 70 पॉईंटमध्ये ऑप्शनमध्ये ती 40 पॉईंट तर वाढतात, कमीत कमी 2 वाढतात, 1,500 ते 2,000 यात एका रॅलीमध्ये बेनिफिट होऊन जाते. विदिन अर्धा तासात तुम्हाला ती रॅली दिसून येऊ शकते. त्याच्यानंतर मी अजून एक सांगितलं होतं की ह्याच्यानंतर मार्केट इकडे पण जाऊ शकतं आणि इथं पण तुम्हाला टार्गेट देऊ शकतं. एक्झॅक्टली आपली जी लेवल होती 25,076 आणि मार्केट रिव्हर्स फिरलेलं 25,072, म्हणजे 4 पॉईंटचा डिफरन्स आहे आणि ह्या 4 पॉईंटमध्ये रिव्हर्स फिरला. रिव्हर्स फिरायचं रिझन असं आहे की तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं की हा जो ट्रेड आहे थोडं जरासं रिस्की राहू शकतो. एकदम सेफली म्हटलं तर 25,076च्या वरतीच लेवल असणार. आम्ही तुम्हाला आधी पण डिस्कशन करून सांगितलं होतं. प्लस तुम्हाला आधी पण मी बोललो होतो की 25,000 ही लेवल काही हलकी नाही आणि ह्याला ब्रेक करणं मार्केटमध्ये लय मोठ्या प्रमाणात बाहेर आणलं पाहिजे. आणि जर एकदा बाहेर जर ह्यानं ब्रेक केलं, 25,076 ही जर लेवल ब्रेक केली तर मग तुम्हाला वन साइड रॅली पण दिसून येऊ शकते मार्केटमध्ये. त्यासाठी अजून एकदा आपण तयार राहायचं आहे. फक्त अजून मार्केटने ब्रेक केला नाही, अजून पण मार्केट 25,000 लेवलला सस्टेन केला, 25,000 लेवलला रिस्पेक्ट केला, अजून आपण ब्रेक होऊन वाट बघायची आहे. त्याच्यानंतर बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये पण चांगल्या पद्धतीने मार्केटने रॅली केलाय. तर एक्झॅक्टली बँक निफ्टीमध्ये बघा, बँक निफ्टीनं ह्या साईडला कॉल साईडला कन्व्हर्ट केलं होतं आणि कॉल साईडला आपलं प्रिडिक्शन पण होतं की आपण इथं बसणार आहोत. तर एक्झॅक्टली हा स्टॉप लॉस होता आणि ही मर्ज करायला होता, म्हणजे एक्झॅक्टली रिटेस्ट करायला होता. अजून स्टॉप लॉस हिट नाही आहे. तसं आपण हा कंटिन्यू स्टॉप लॉस ठेवून जर समजा ह्या स्टॉप लॉसच्या वरती जर ओपन झालं तर आपण परत कॉलला एंट्री घेऊ शकतो. तुमचं जे टार्गेट असणार ते डायरेक्ट 51,704 आणि 51,800 हे टार्गेट राहू शकतं. म्हणजे उद्या कॉल साईडला जर ही मुवमेंट जर आपल्याला सापडली तर वन साईड रॅली पण होऊ शकते. प्लस हा एक आहे आजचा, त्या हायला जरी ब्रेक केला तरी तुम्हाला चांगली मुवमेंट सापडू शकते. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.